शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, या वेबिनार मालिकेत आपण सोयाबीन एकात्मिक कीड व्यवस्थापन कसं करावं हे समजून घेणार आहोत आणि यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेत सन्माननीय अनंत लाड सर, जे सहयोगी प्राध्यापक आहे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी येथे. त्यांचं स्वतःचंही संशोधन आहे. सोयाबीनचे अष्टसूत्री यावर आपण याआधीही वेबिनार केलाय, आपल्याला तो पाहायचा असेल तर आपण तोही बघू शकतात, लिंक कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला पोहोचवली जाईल. तुर्तास या वेबिनार मालिकेची सुरुवात करूया एकात्मिक कीड व्यवस्थापनाला कसं करावं या प्रश्नापासून. सर, कृपया शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार. सर्व शेतकरी बंधूंना माझा नमस्कार. सोयाबीन आपणा सर्वांना माहित आहे की सोयाबीनचं जे पीक आहे ते दिवसेंदिवस या पिकाखाली क्षेत्र हे वाढत आहे. आपण पाहतोय 90च्या दशकामध्ये अगदी नव्यानंच आलेलं सोयाबीन आज जवळपास महाराष्ट्रातलं प्रमुख असं पीक झालेलं आहे. आणि जे आपण मुख्य आर्थिक पीक म्हणत होतो ते म्हणजे कपाशीचं, या कपाशीच्या पिकाला सुद्धा सोयाबीनच्या पिकानं मागे टाकलेलं आहे. आज जवळपास 42 लाख हेक्टरपेक्षाही जास्त पेरा जो आहे तो मराठवाडा विदर्भामध्ये या सोयाबीन पिकाचा राज्यामध्ये झालेला आहे. जसजसं पिकाखाली क्षेत्र वाढते तसतसं या पिकाखाली विविध समस्या सुद्धा वाढत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने कीड रोगाचा प्रादुर्भाव हा या पिकासाठी एक महत्वाचा असा कळीचा मुद्दा आहे आणि ज्याच्या माध्यमातून बऱ्याच अंशी या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं सुद्धा आपण पाहिलेलं आहे. बऱ्याचदा एखाद्या किडीचा या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो आणि अगदी उद्रेक होत असल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सुद्धा शेतकरी बंधूंचं आपण झालेलं दिसून आलेलं आहे. त्यानंतर जवळपास खरीप पिकामध्ये 50% पेक्षा जास्त वाटा आता या पिकाचा होऊन आलेला आहे. आता सोयाबीनचं जर का पीक पाहिलं तर अगदी एखादा हिरवागार गालीचा जशाप्रमाणे अंथरावा अगदी त्याप्रमाणे दिसू लागतं. सर्वत्र हिरवागारपणा जास्त प्रमाणात असल्यामुळं किडींसाठी सुद्धा हे एक प्रकारे नंदनवन असतं आणि म्हणूनच या पिकावर भारतात जवळपास 300 प्रकारच्या किडी आढळून येतात. यापैकी 14 प्रकारच्या किडी या बियांवर, रोपांवर, मुळावर जगणाऱ्या आहेत, तर 10 प्रकारच्या किडी या खोडांवर जगणाऱ्या आहेत आणि विशेष करून 126 प्रकारच्या किडी या पाने खाणाऱ्या आहेत. तर फुलांना खाणाऱ्यामध्ये 6 प्रकारच्या किडी आपल्याला दिसून आलेल्या आहेत. तर काही जवळपास 70-72 प्रकारच्या किडी या रसशोषण करणारे म्हणून सुद्धा आहेत आणि काही साठवलेल्या सोयाबीनवर सुद्धा नुकसान करत असतात. या एवढ्या जरी किडींचा मोठ्या प्रमाणात आपल्याला आढळून येत असल्या तरी यामध्ये प्रामुख्याने 8 ते 10 प्रकारच्या किडी ज्या आहेत त्या आर्थिकदृष्ट्या सोयाबीनची उत्पादकता घटवण्यामध्ये किंवा उत्पादनामध्ये कमी करण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे या किडींकडे आपल्याला विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्यामध्ये मग तंबाखूतील पाने खाणारी अळी आहे, उंटाळी आहे, घाटे अळी आहे, हिरवी अळी आहे, त्याचबरोबर काही प्रमाणात चक्रीभुंगा, खोडमाशी आहे. तर याचा आपण व्यवस्थितपणे पाहूया. त्याचबरोबर आता अलीकडील काळामध्ये काही रस शोषण करणाऱ्या किडी सुद्धा आहेत, ज्यामध्ये तुडतुडा, पांढरी माशी, पिठ्या ढेकून, काही प्रमाणात गोगलगाय सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. आता या किडीमुळे नुकसान जर का झाल्याचं पाहिलं आपण तर पाने पोखरणाऱ्या अळीमुळे 71% नुकसान झाल्याचं आपण पाहू शकतो. एक उंटाळ्यांमुळे 50% नुकसान झाल्याचं दिसून येतं, तर चक्रीभुंग्यामुळे जवळपास 30 ते 83% नुकसान झाल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि आता सध्या परिस्थितीमध्ये काही भागात खोडमाशीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला झाल्याचा दिसून येत आहे. तर ते सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण पाहिलं असेल साधारणतः 2008-9 मध्ये सोयाबीनवर जी काही तंबाखूवरील पाने खाणारी स्पोडोप्टेरा आहे या किडीचा मोठ्या प्रमाणात उद्रेक झाल्यामुळे अगदी सबंध सोयाबीनचं पीक सुद्धा हातचं गेलं होतं आणि शासनाला त्यावेळेस जवळपास 551 कोटी रुपयाची नुकसान भरपाई सुद्धा शेतकरी बंधूंना तत्कालीन द्यावी लागली होती. आता यावर महत्वाचं म्हणजे तंबाखूवरील पाने खाणारी अळीची या किडीचा प्रादुर्भाव हा शक्यतो ऑगस्ट ते ऑक्टोबर महिन्यात मोठ्या प्रमाणात दिसून येतो. सोयाबीन शिवाय ही कीड जी आहे ती कापूस, उडीद, सूर्यफूल, भुईमूग, तूर, ऊस, काही भाजीपाला पिके आहे यावर सुद्धा उपजीविका करत असते. त्यामुळे या किडीला विविध प्रकारच्या यजमान वनस्पती उपलब्ध असल्यामुळे ही कीड सहजपणे सोयाबीन पिकावर सुद्धा त्या ठिकाणी शिफ्ट होऊ शकते. आता या किडीच्या बाबतीत झालं तर याची प्रजनन क्षमता सुद्धा जास्त, म्हणजे एक साधारणतः मादी जर का बघितली तर असंख्य प्रमाणात अंडी जी आहे ती पुंजक्याने देत असते. एका पुंजक्यामध्ये 150-200 पर्यंत सुद्धा अंडी आपल्याला दिसायला लागतात आणि अंड्यातनं 2 ते 3 दिवसामध्ये अळी बाहेर पडते. आणि अशा प्रकारची अळी सुरुवातीला अगदी पानांवर खात असते, परंतु कालांतराने नेमकं त्याच वेळेस सोयाबीनच्या पिकाला फुलं लागण्याची अवस्था असते आणि नेमकं त्यावेळेस मग ती पानाच्या आतमधल्या बाजूला राहून संध्याकाळच्या वेळेला फुलं खाण्याचं काम करत असते. फुलं खाण्या पूर्णतः जवळपास 4 ते 5 अवस्था अळीच्या पूर्ण झाल्याच्या नंतर परत ती जमिनीमध्ये कोशावस्थेत जाते. कोशावस्था सुद्धा 8 ते 10 दिवसाची असते आणि अळी अवस्था साधारणतः 20 ते 22 दिवसाची असते. म्हणजे जवळपास 1 महिन्याच्या कालावधीपर्यंत एका जनरेशनमध्ये ही अळी राहत असल्यामुळे 20 ते 22 दिवस जर काय सोयाबीनच्या पिकात राहत असेल तर अगदी सोयाबीनचं पीक हे पूर्णतः फस्त करते. त्यामध्ये मग पानं असतील, फुलं असतील किंवा शेंगा असतील, अशा प्रकारे सुरुवातीला अगदी एकत्रित राहून नंतर ती पानाचं हरितद्रव्य सुद्धा खरवडण्याचं काम करते, अगदी पानांची चाळणी करते आणि फक्त शिरा शिल्लक राहतात. आपण पाहू शकता की प्रादुर्भाव झालेला आणि प्रादुर्भाव न झालेलं क्षेत्र यामधला फरक सुद्धा आपल्याला सहजपणे समोरच्या छायाचित्रात दिसून येत आहे. यानंतर दुसऱ्या ज्या महत्वाच्या अळ्या आहेत त्यामध्ये उंटाळी आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जेसुनिया, क्रायसोडेक्सिस आणि अकायजनाटा या 3 प्रजातीच्या उंटाळ्या आपल्याकडे दिसून येतात.
या उंटाळ्या सुद्धा पानांचं नुकसान करत असतात, पानांना छिद्र पाडून त्या ठिकाणी पानं खाण्याचं काम करतात. या काही तणांवर सुद्धा उंटाळ्या दिसायला लागतात. त्यानंतर तिसरी आहे, सध्या बऱ्याच अंशी मराठवाड्याच्या काही भागामध्ये आपल्याला सोयाबीनवर आत्ताच घाटे अळी काही प्रमाणात, विशेषतः ज्या भागामध्ये हरभऱ्याचं पीक रब्बी हंगामामध्ये घेतलेलं आहे त्या ठिकाणी परत सोयाबीन घेतलेलं जर का असेल तर त्या ठिकाणी काही प्रमाणात घाटे अळीचा प्रादुर्भाव हा दिसून येत आहे. पूर्वी ही कीड फक्त सोयाबीनमध्ये फुलं आणि शेंगाच खायची, परंतु अलीकडील काळामध्ये ही कीड सोयाबीनचे पानं सुद्धा खाल्लेले आपल्याला दिसून येत आहे. ही कीड विविध प्रकारच्या 181 वनस्पतीवर जगत असल्यामुळे कपाशीमध्ये बोंडाळे म्हणून ओळखले जाते, बऱ्याच अंशी शेंगा पोखरणारी अळी, घाटे अळी म्हणून सुद्धा ओळखले जाते आणि बहुजातीय पिकांना नुकसान करणारी ही कीड असून जवळपास सर्व राज्यामध्ये या किडीमुळे नुकसान झाल्याचं आपल्याला दिसून येते. आणि आता काही भागामध्ये ही कीड दिसून येत आहे, विशेषतः अंबाजोगाई असेल, लातूर असेल किंवा या भागामध्ये सुद्धा ही कीड सुद्धा अगदी एक एक अंडे टाकते, त्यातनं अंड्यातनं अळी बाहेर पडल्यानंतर पूर्णतः सोयाबीनमध्ये विशेषतः फुलांना जास्त प्रमाणामध्ये खाते, त्यानंतर जमिनीत कोशावस्थेत जात असते. अशा प्रकारे प्रादुर्भाव आपल्याला सहजपणे दिसून येतो. शेंगांना सुद्धा पोखरून आतमधले दाणे खाण्याचं काम करते. अशा प्रकारे इरेग्युलर छिद्र आपल्याला त्या ठिकाणी दिसायला लागतात. त्यानंतर दुसरी महत्वाची कीड म्हणजे पाने पोखरणारी. अगदी सोयाबीनचं पीक आल्याबरोबर फक्त ही एकच कीड जास्त प्रमाणामध्ये यायची त्या, आणि विशेषतः ज्या ठिकाणी भुईमुगाचं पीक घेतलं त्यानंतर सोयाबीन जर का घेतलं असेल तर त्या ठिकाणी जास्त प्रमाणात या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येत होता. आणि ही कीड पानाची सुरुवातीच्या दोन अवस्थेमध्ये पानं पोखरण्याचं काम करते, त्यानंतर पानाचे एकमेकाला जोडून पानाची गुंडाळी करण्याचं काम करते आणि यामुळे एखादं पीक जसं जाळून टाकल्याप्रमाणे जसं दिसून येतं, त्याला आपण इंग्रजीमध्ये बर्न अपिअरन्स म्हणतो, तर त्याप्रमाणे आपल्याला दिसतं. आणि सोयाबीन शिवाय ही कीड भुईमुगावर त्याचबरोबर बवाची नावाचं जे काही तण आहे त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसू लागते आणि या किडीमुळे सुद्धा नुकसान होतं. आणि आता मुख्य प्रमाणामध्ये या पानं खाणाऱ्या किडींसोबतच आता सोयाबीनमध्ये जो महत्वाचा जो काही किडी आहेत त्यामध्ये खोड पोखरणाऱ्या किडी आहेत, तर यामध्ये चक्रीभुंगा आणि खोडमाशी याचा प्रादुर्भाव हा दिवसेंदिवस वाढत आहे आणि या खोडाच्या आतमध्ये राहत असल्यामुळं याचं व्यवस्थापन करणं सुद्धा फार जिकरीचं जातं. तर या खोडमाशीबद्दल सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. साधारणतः पानाच्या <clears throat> किंवा ज्या खोडावर एखाद्या फांदीवर काय करते की दोन्ही ठिकाणी दोन वलय तयार करून त्याच्या आतमध्ये चक्रीभुंग्याचा प्रौढ जो आहे तो अंड देण्याचं काम करतो आणि त्या ठिकाणी मग अगदी लंबक आकाराची पिवळसर अंडी घातली जातात. अंड्यातनं बाहेर पडतं, अळी बाहेर पडते. अळी ही साधारणतः आपल्या गळ्यातल्या माळीसारखी मण्याप्रमाणे अळी दिसून येते, अगदी पिवळसर रंगाची सॉफ्ट अशी अळी दिसते आणि ही पूर्णतः झाडाचं जे काही मुख्य खोड आहे त्याला पोखरण्याचं काम करते, ज्यामुळे झाडाचे जे काही झायलम फ्लोएम असतात त्याच्या माध्यमातून अन्न वहन करण्याचं काम केलं जातं, ते पूर्णतः डिस्टर्ब होतं आणि अशा फांद्या वाळायला लागतात, खोडं वाळायला लागतात. बऱ्याचदा पानं हिरवे दिसतात परंतु त्या झाडाला शेंगा सुद्धा लागत नाहीत. हा सुद्धा प्रादुर्भाव चक्रीभुंग्यामुळे दिसून येतो आणि याचा प्रादुर्भाव अगदी सुरुवातीपासून दिसायला लागतो, तर अगदी सोयाबीनचं पीक हे काढणीपर्यंत सुद्धा दिसायला लागतं. अशा प्रकारे एखाद्या वेळेस जर का आपण पान वाळलेलं दिसलं आणि त्या ठिकाणी दोन खाचा जर का दिसायला लागल्या, गोल वलय दिसायला लागले तर समजायचं की हा चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव आहे. अशा प्रकारे मग तशा फांद्या वाळायला लागतात. आपण जर का पूर्णतः फांदी जर का त्या ठिकाणी काढून त्याला जर का आपण आतमध्ये त्याला काढून पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला चक्री भुंग्याची आळी ही सहजपणे दिसायला लागते आणि यामुळे बऱ्याचदा शेंगा गळण्याचं प्रमाण सुद्धा दिसून आलेलं आहे. तर या किडीकडे सुद्धा विशेष लक्ष देण्याची गरज आहे. त्यासोबतच खोडमाशी ही सुद्धा एक महत्वाची अशी कीड आहे. विशेषतः बऱ्याच अंशी ज्या पाणथळ जमिनी आहेत आणि पाऊस थोडासा जास्त झाला त्या ठिकाणी अगदी रोपावस्थेमध्ये सुद्धा ही कीड नुकसान करत असते. अगदी वरच्या बाजूला शेंड्याकडल्या बाजूला आतमध्ये शिरते आणि पूर्णतः शेंडा जो आहे तो पोखरण्याचं काम करते आणि त्यामुळं अगदी रोपावस्थेमध्ये सुद्धा झाडं ही मरायला लागतात आणि पर्यायाने जी काही अपेक्षित झाडांची संख्या आहे प्रति हेक्टरी ती राहत नाही, झाडांची संख्या सुद्धा या ठिकाणी कमी होते. आणि ही या जी खोडमाशीची अळी जी आहे ती अगदी छोटीशी असते, त्याला पाय नसतात. त्यानंतर काही प्रमाणामध्ये हिरव्या अळीसारखी दिसणारी कोंडिका नावाची कीड आहे, ही सुद्धा काही प्रमाणात नुकसान करते. त्यासोबतच वेनेसा नावाची एक अळी आहे, ती सुद्धा काही प्रमाणात आपल्याला नुकसान केल्याचं दिसून येत आहे. त्यासोबत शेंगा पोखरणाऱ्या काही अळ्या आहेत त्यांचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला दिसू शकतो. आणि जर का वातावरण व्यवस्थित किडीला अनुकूल असेल तर पिठ्या ढेकळाच्या माध्यमातून सुद्धा सोयाबीन पिकाचं हे नुकसान आपल्याला झाल्याचं बऱ्याच दिवस दिसून आलेलं आहे. त्याशिवाय पानावरील भुंगेरे आहेत आणि आता प्रामुख्याने लक्ष देणं गरजेचं आहे ते म्हणजे तुडतुडे, पांढरी माशी आणि लाल कोळी या रस शोषण करणाऱ्या किडीचा, कारण या किडींचा प्रादुर्भाव सुद्धा दिवसेंदिवस हा वाढत आहे. विशेषतः पांढरी माशी आणि तुडतुडे ही सोयाबीनच्या काही जातींवर जास्त प्रमाणामध्ये यायला लागतात आणि यासोबतच हे रस शोषण करतातच, त्याचबरोबर विषाणूजन्य जे रोग आहेत त्यामध्ये प्रामुख्याने पिवळा मोझॅकचा जो प्रादुर्भाव आहे तो या पांढऱ्या माशीच्या माध्यमातून आणि तुडतुड्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात, विशेषतः पांढऱ्या माशीच्या माध्यमातून जास्त प्रमाणात प्रसार होतो. त्यामुळे या पांढऱ्या माशीला एक प्रकारे वाहक, ज्याला आपण इंग्रजीमध्ये व्हेक्टर म्हणतो, तर त्याप्रमाणे काम करतात या विषाणूजन्य रोगाचं. त्यामुळे आपल्याला पिवळा मोझॅक रोखायचा असेल तर त्यासाठी सुद्धा पांढऱ्या माशीचं वेळीच नियंत्रण करणं गरजेचं आहे, त्यासाठी सुद्धा उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता त्यानंतर किडीचं सर्वेक्षण आपण नियमितपणे क्रॉपसॅपच्या माध्यमातून करतच असतो आणि सर्वेक्षण करताना जर का आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या वर किडीची संख्या आढळून आली तर मात्र आपल्याला त्या ठिकाणी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करावी लागते. मग आता आर्थिक नुकसानाच्या पातळ्या काय आहेत तर तंबाखू पाने खाणाऱ्या अळीसाठी 10 अळ्या प्रति मीटर ओळीत पीक फुलोऱ्यावर येण्यापूर्वी, केसाळ अळीसाठी 10 अळ्या प्रति मीटर ओळीत, उंट अळीसाठी 4 अळ्या फुलोऱ्यावर असताना आणि 3 अळ्या शेंगा धरण्याच्या अवस्थेत असताना, घाटे अळीसाठी 5 अळ्या प्रति मीटर, चक्री भुंग्याच्यासाठी 3 ते 5% प्रादुर्भावित झाडे आणि खोडमाशीसाठी 10 ते 15% प्रादुर्भावग्रस्त झाडे. तर याप्रमाणे आर्थिक नुकसानाच्या पातळ्या आहेत. याच्या वर जर का जात असेल तर त्यावेळेस मात्र आपल्याला थोडंसं लक्ष देणं गरजेचं असतं.
त्याचबरोबर जे काही मागच्या वर्षीच्या जॉईंट ॲग्रोस्कोपमध्ये जैविकरित्या बरेचसे शेतकरी हे जैविकरित्या सुद्धा सोयाबीनचं उत्पादन घेत असतात किंवा वातावरणामध्ये आर्द्रता चांगले आहे, पावसाचं प्रमाण चांगलं आहे, अशा वेळेस आपण सोयाबीनमध्ये पाना खाणाऱ्या अळ्या ज्या आहेत, ज्यामध्ये उंटाळ्या, तंबाखूवरील पाने खाणाऱ्या अळ्या यांच्या व्यवस्थापनासाठी साधारणतः नोमोरिया रिलाय ही जी बुरशी आहे किंवा बिहेरिया बॅसियाना याची जर का फवारणी केली तर निश्चितपणे फायदेशीर झालेला आहे. आणि त्याबाबतचं शिफारस जी आहे ती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने 2023च्या जॉईंट ॲग्रोस्कोपमध्ये सुद्धा रिकमेंड केलेली आहे. आता या विविध आपण किडी पाहिल्या तर या किडीचं मग एकत्रितपणे व्यवस्थापन कसं करत गेलं पाहिजे, तर त्यासाठी आता शक्यतो बऱ्याचशा शेतकऱ्यांची पेरणी आटोपलेली आहे, परंतु जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत शक्यतो पेरणी होणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण त्यानंतर जर का पेरणी होत असेल त्यावेळेस मग खोडमाशी असेल किंवा मग चक्रीभुंगा असेल याचा प्रादुर्भाव तुलनेने वाढत असतो, विशेषतः खोडमाशीचा प्रादुर्भाव. त्याचबरोबर मुख्य पिकाभोवती अजूनही आपण एरंडी किंवा सूर्यफूल या सापळा पिकाची एक ओळ लावणं गरजेचं आहे. ज्या शेतकरी बंधूंनी लागवड केलेली असेल त्यांनी त्वरित लागवड करावी, कारण हे पिकं जे आहेत हे एक प्रकारे सापळा पीक म्हणून तंबाखू पाने खाणाऱ्या अळीसाठी उपयोगात येऊ शकतात आणि आपण मुख्य पिकावर येण्याच्या अगोदरच या किडींचा त्याच ठिकाणी व्यवस्थापन करू शकतो. त्याचबरोबर सोयाबीनची पेरणी ही BBFच्या माध्यमातून जर का केलेली असेल सरी वरंबा किंवा पट्टा पद्धतीने तर फवारणीसाठी सोयीचं जातात, कारण आपल्याला माहित आहे की फवारणी करते वेळेस फार अवघड जातं, कारण सोयाबीनचं पीक वाढल्यानंतर आतमध्ये शिरणं सुद्धा खूप जिकरीचं होतं. त्यासाठी BBFच्या माध्यमातून ज्या ठिकाणी सोयाबीनची पेरणी केली आहे त्या ठिकाणी सुद्धा अत्यंत चांगलं होतं. त्याचबरोबर आपलं पीक जे आहे ते तणमुक्त ठेवणं फार गरजेचं आहे, कारण ज्या ठिकाणी तण वाढलं की निश्चितपणे पिकाच्या वाढीवर तर परिणाम होतोच होतो, परंतु त्यामुळे किडींची संख्या सुद्धा वाढत असते आणि तुलनेनं प्रादुर्भाव सुद्धा जास्त होतो. आणि ज्या ठिकाणी भुईमुगाचं पीक घेतलेलं आहे त्या ठिकाणी शक्यतो सोयाबीनचं पीक घ्यायचं नाहीये. त्या ठिकाणी आपण नियमितपणे सर्वेक्षण करत असताना कीडग्रस्त झाडे असतील, पाने असतील, फांद्या असतील यातील किडीसह नष्ट करणं, विशेषतः चक्रीभुंग्याच्या बाबतीत, कारण आतमध्ये त्या ठिकाणी अळी असते, कोश असतो, तो नष्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तंबाखूतील पाने खाणारी अळी जी आहे ही पुंजक्यांमध्ये अंडी देते. एका एका पुंजक्यामध्ये 200 ते 300 पर्यंत अंडी असतात. त्यामुळे असे अंडी किंवा मग अगदी सुरुवातीला अंड्यातनं अळी बाहेर पडल्या तर एकत्रितपणे ज्या असलेल्या अळ्या आहेत तर अशी अळीग्रस्त पाने सुद्धा अलगद तोडून किडीसह नष्ट करणं गरजेचं आहे. त्याशिवाय काही ठिकाणी आपण पाहू शकतो की बऱ्याचदा आता हिरवी घाटी अळी आणि तंबाखू पाने खाणारी अळी जी आहे ती आता अंडे द्यायला सुरुवात करत आहे. त्यामुळे त्यासाठी आपल्याला हेक्टरी 5 कामगंध सापळे हे शेतामध्ये लावणं गरजेचं. 5 कामगंध सापळे हे हिरवी घाटी अळीसाठी ज्याला हेलिलूर वापरायचं आहे त्यामध्ये आपल्याला, आणि 5 कामगंध सापळे हे तंबाखू पाने खाणाऱ्या अळीसाठी यासाठी स्पोडोलूर वापरायचं आहे. हे शेतामध्ये रॅन्डम पद्धतीने लावणं गरजेचं आहे. त्यामध्ये जर का पतंग आढळायला लागले तर हे सुद्धा एक प्रकारे कीड येण्यासाठी आपल्याला अगोदर सूचना मिळत असते आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा संयंत्रण आपण ठेवू शकतो. त्यासोबतच आता सोयाबीनचं पीक हे अगदी हिरवंगार असतं, बऱ्याचशा आळ्या सुद्धा हिरव्या रंगाच्या असतात आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आळ्या या पानं खाणाऱ्या आळ्या खात सोयाबीनच्या पिकाला नुकसान करत असतात. त्यासाठी पक्ष्यांचा वापर आपण परिणामकारकरित्या करू शकतो, परंतु अलीकडील काळात बऱ्याच अंशी शेताच्या बांधावर सुद्धा झाडं आपल्याला दिसेनासे झालेले आहेत. त्यामुळं पक्ष्यांना बसण्यासाठी इंग्रजी टी आकाराच्या दोन काठ्या जर का आपण शेतामध्ये बसून छायाचित्रामध्ये दिसत आहेत, अगदी त्या प्रकारच्या जर का पक्षी थांबे साधारणतः 30 ते 40 ठिकाणी एका हेक्टरमध्ये जर का केले तर त्यावर आपोआपच पक्षी बसतील आणि त्या पक्ष्याच्या परिघामध्ये असणाऱ्या ज्या काय अळ्या आहेत त्यांना टिपून खाण्याचं काम पक्षी हे करत असतात. त्या माध्यमातून जैविकरित्या चांगल्या प्रकारे व्यवस्थापन होऊ शकतं. याशिवाय तंबाखू पाने खाणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी SLNPV, ज्याला स्पोडोप्टेरा लिटुरा न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस व्हायरस म्हणतो, जे 500 LE विषाणू 2 मिली प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करून सुद्धा आपण नियंत्रित राहू शकतो. त्याशिवाय मी आताच आमची एक शिफारस सुद्धा आहे जॉईंट ॲग्रोस्कोची, त्याप्रमाणे नोमोरिया रिलाय या बुरशीची 4 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी केल्यास आणि विशेषतः आर्द्रता असल्यास आपोआपच त्या किडींचा जैविक पद्धतीने चांगल्या प्रकारचे नियंत्रण झाल्याचे संशोधनातून सुद्धा असे निष्कर्ष आपल्याला मिळालेले आहेत. त्याशिवाय इतर जे काही ढेकूण आहेत त्याच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच अंशी नियंत्रण मिळत असल्यामुळे त्याचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. बीज प्रक्रियेच्या बाबतीत ऑलरेडी आता वेळ झालेली असल्यामुळे त्यावर आपण होत नाही, परंतु ज्या शेतकरी बंधूंची पेरणी राहिलेली आहे त्यांनी या कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केल्यास सुद्धा हरकत नाही. मग आता शेवटचा उपाय म्हणून या विविध किडींसाठी आपल्याला काही कीटकनाशकांचे शिफारशीत केलेले आहेत त्याचा वापर करणं क्रमपात्र ठरतं. त्यामध्ये पानं खाणाऱ्या अळ्यासाठी फ्लोबेंडामाइड आहे, तंबाखूतील पाने खाणाऱ्या अळ्यासाठी इंडॉक्झाकार्ब 15.8 EC 7 milli, स्पायनॅटोरम 11.7 SC 9 milli प्रति 10 लिटर पाणी, आणि विशेषतः चक्रीभुंग्यासाठी प्रोफेनोफॉस आहे, क्लोरांट्रेनिप्रोल 18.5 SC 3 milli, थायक्लोपिड 21.7 SC 15 milli, इथिऑन हे अत्यंत चांगलं असं कीटकनाशक आहे ज्याच्या माध्यमातून चक्रीभुंगा त्याबरोबरच पांढरी माशी सुद्धा चांगल्या प्रकारे नियंत्रित राहतं. ते इथिऑन 50 EC 30 milli प्रति 10 लिटर पाणी. त्याचबरोबर थायामिथॉक्झॅम हे जे की आंतरप्रवाह अधिक लॅमडा सायलोथ्रिन जे स्पर्शजन्य आहे या संयुक्त कीटकनाशकाची 2.5 मिली प्रति 10 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी केल्यास चक्रीभुंगा आणि अळ्यांचा सुद्धा नियंत्रित राहू शकतं. ज्या ठिकाणी खोडमाशीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे त्या ठिकाणी क्लोरंट्रॅनिप्रोल, इंडॉक्झाकार्ब, लॅमडा सॅलोथ्रिन, इथिऑन किंवा मग परत थायामिथॉक्झॅम अधिक लॅमडा सॅलोथ्रिन यापैकी एका कीटकनाशकाची फवारणी केल्यास खोडमाशीचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला नियंत्रणात राहू शकतो. त्याचबरोबर काही ठिकाणी पिवळ्या मोजाचा सुद्धा आपल्याला प्रादुर्भाव झाल्याचं दिसून येत आहे. तर त्यासाठी सुद्धा आपल्याला विशेष अशी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण एकदा पिवळा मोजाक आल्यानंतर मग आपण फारसं काही करू शकत नाही. तशा ठिकाणचं पीक हे आपल्याला नष्टच करावं लागतं. त्याचा विषाणूजन्य रोग असल्यामुळे त्याला परत रिकव्हर करता येत नाही. त्यामुळे आतापासून आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. पिवळा मोजाक मुख्यतः करून पांढऱ्या माशीमुळे वाढत असल्यामुळं आपल्याला पांढऱ्या माशीचा वेळीच आपल्याला व्यवस्थापन करायचं आहे. त्यासाठी काय करता येईल तर रोगाची तीव्रता किती आहे हे ओळखून किंवा रोगग्रस्त झाडे जर का कमी प्रमाणात अगदी दिसून येत असतील तर ती झाडं उपटून त्वरित उपटून फेकून न देता नष्ट करणं गरजेचं आहे. संपूर्ण रोपे उपटून नष्ट करण्याऐवजी काही शेतकरी फक्त रोगट पाने खुडून घेतात तेवढीच नष्ट करणे हे सुद्धा चुकीचं आहे. त्यामुळे पूर्णतः झाडं उपटून ते नष्ट करणं गरजेचं आहे. त्याशिवाय पिकामधील व बांधावरील तण नियंत्रण सुद्धा गरजेचं आहे. ज्या ठिकाणी पांढऱ्या माशी असतात, विशेषतः पेटारी वगैरे सारखे जे काही तण आहेत ते तण शक्यतो आपल्या याच्यावर बांधांवर सुद्धा राहू नये हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता पिवळा मोजासाठी कुठल्याही प्रकारच्या कीटकनाशकाची डायरेक्ट शिफारस नाही, परंतु या किडीचा प्रादुर्भाव हा पांढऱ्या माशीमुळे होत असल्यामुळं आपल्याला या किडीचा प्रसार रोखण्यासाठी एकरी 20 चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. कारण पांढरी माशी ही आपल्याला माहिती पिवळ्या रंगाकडे आकर्षित होते आणि जर का चिकट सापळे आपल्या शेतामध्ये लावले गेले असतील तर त्याकडे आकर्षित होऊन बऱ्याच अंशी आपण या पांढऱ्या माशीचा नियंत्रण करू शकतो. त्याशिवाय ज्या उपयुक्त बुरशी आहेत त्यामध्ये वर्टिसिलियम लिकॅनी या जैविक कीटकनाशकाची 4 ते 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करणं गरजेचं आहे. आणि प्रादुर्भाव जर का जास्त होत असेल तर त्यावेळेस मग ॲसिटामिप्रिड 25% अधिक बायफेन्थ्रिन 25 WG 0.5 gram प्रति लिटर पाणी या फवारणात या औषधाची फवारणी घेऊन आपण पांढऱ्या माशीला सुद्धा नियंत्रित रोखू शकतो. अशा प्रकारे आपण सोयाबीनवरचे जे काही विविध प्रकारचे किडी आहेत आणि त्याचं व्यवस्थापन कसं करायचं, एकात्मिक पद्धतीने कसं करायचं, कशा पद्धतीने आपण किडींची संख्या नियंत्रणात राहू हे आपण पाहिलेलं आहे. आणि यासोबतच आपले काही प्रश्न असतील तर आपण निश्चितपणे मला दूरध्वनीच्या माध्यमातून सुद्धा संपर्क साधू शकता. माझा दूरध्वनी क्रमांक आहे 7588082024 आणि माझं नाव आहे डॉक्टर अनंत लाड. मी कृषी कीटकशास्त्र विभाग, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे कार्यरत आहे. निश्चितपणे आपल्या ज्या काही कीड रोगाच्या संदर्भातल्या समस्या असतील त्यावर उत्तर देण्याचा प्रयत्न आमच्या विभागाकडनं करण्यात येईल. याशिवाय आपण कृषी आयुक्तालयाशी संपर्क साधल्यास सुद्धा आपण त्या ठिकाणी ज्या काही आपल्या शंका आहेत त्याचं निरसन करू शकतो. मला या वेबिनारसाठी कृषी आयुक्तालयाने जी काही संधी दिली त्याबाबत कृषी विभाग महाराष्ट्र शासन व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर आणि धन्यवाद सर्व शेतकरी बांधवांना या वेबिनार मालिकेत सहभागी झाल्याबद्दल. हा वेबिनार लाईव्ह असून आपले काही प्रश्न असतील तर आपण युट्यूबमध्ये कमेंटच्या माध्यमातून सुद्धा विचारू शकता, ज्याची दखल घेतल्या जाईल आणि सरांच्या माध्यमातून त्याची उत्तरं तुम्हाला भेटेल. शिवाय तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटतोय आणि तुमचे इतर कोणते प्रश्न आहे ज्यावरील पुढील वेबिनार यावे असं तुम्हाला वाटत असेल ती माहितीही तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. नक्कीच त्या विषयालाही हात घालण्याचा आमचा प्रयत्न राहील. तुर्तास आजच्या या चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची या वेबिनार मालिकेत वेळ झाली येथे थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनार मालिकेत, तोपर्यंत नमस्कार.